नमस्कार, चला जाणूया नंदिनी नदीला. हा प्रोजेक्ट आम्ही जेव्हापासून सुरू केलाय तेव्हापासून बऱ्याच लोकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. पण अं, फक्त व्हिडिओज बनवणं आमचं काम नाही आहे, आम्ही कॉन्टेंट क्रिएटर नाही आहे. तर अं, आम्हाला ऑन ग्राउंड उतरून काम करायचंय. माझ्या मागे नंदिनी नदी दिसत असेल, पण नदी म्हणजे फक्त पाणी नसतं. नदी म्हणजे तिच्या बाजूला जी झाडं असतात, नदी म्हणजे तिच्या रायपेरियन जो रिजन आहे, जिथं मी आता सध्या उभा आहे, तो पण असतो. आणि हा रायपेरियन रिजन खूप खराब झाला. इथं तुम्ही बघू शकता, खूप सारा कचरा पडलेला आहे आणि या पूर्ण लाईन मध्ये तो कचरा पडलेलाच आहे. पण हा कचरा कुठं पडलेला आहे माहिती का? जिथं अं, बऱ्याच स्वयंसेवकांनी बऱ्याच वेळा झाडं लावलेली. तुम्हाला हे झाड दिसत असेल, हे खूप चांगलं झाड आहे. हे कचऱ्यात अं, दबलं गेलेलं होतं. असे खूप सारे झाडं इथं आहेत जे आपल्याला कचरा मुक्त करायचे आणि मग त्यांना आळे करायचे. तर अशी एक मोहीम आपण दहा ऑगस्टला घेत आहोत. जे जे इंटरेस्टेड असतील त्यांनी दहा ऑगस्टला सकाळी साडेसातला इथं पोहोचावं. अं, सोबत पाण्याची बाटली असू द्या, आपण शक्य तितकं काम करू. टोपी असू द्या, पावसाचं वातावरण असेल तर रेनकोट असू द्या, प्यायला पाणी असू द्या आणि शक्य होईल तितकी आपण नंदिनी नदी साफ करू. आपल्यासोबत महानगरपालिकेचे अं, काही अधिकारी असणार आहेत, महानगरपालिकेचे काही वर्कर्स असणार आहेत. नंदिनीच आपल्याला संधी देते, तर नक्की या नंदिनी नदीसाठी.